उस्मानाबाद तालुक्यातील बावी कावलदरा येथील ग्रामस्थांनी पाणी फाउंडेशन स्पर्धेत सहभाग नोंदवला असून दिनांक आठ एप्रिल रोजी बावी शिवारात पाणी फाउंडेशन स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी गावातील दानशूर व्यक्तींनी आर्थिक मदत करून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. बावी येथे पाणी फाउंडेशनचे काम सुरू आहे. त्या अनुषंगाने शनिवारी ज्योती पवार यांनी पाच हजार तर सचिन पाटील यांनी चार हजार रुपये आणि राजमाता महिला बचत गट यांनी एक हजार रुपयांची मदत केली. बावी कावलदरा येथील ग्रामस्थांनी या पाणी फाउंडेशनला सहकार्याची मदत दाखवून हा एक मोठा महाराष्ट्राच्या समोर आदर्श निर्माण करून ठेवला आहे आणि हा आदर्श खरोखरच महाराष्ट्र घेईल का?
ट्रेनिंग घ्यायला गेले दाऊदपूरला, त्यावेळेला असं तिथं शिकले की पाणी म्हणजे किती महत्त्वाचं आहे, पाणी ही कसं वापरलं पाहिजे, पाणी कसं अडवलं पाहिजे आणि जिरवलं पाहिजे. त्यावेळेला तिथं मी ऐकले खरं, पण इथं आल्यानंतर वाटलं की आपल्या महिला आपल्या गावातले लोक एकत्र येतील का नाही. त्यावेळेला असं येऊन तिथले जे आमचे अनुभव होते, जी पाण्याविषयी सगळे प्रशिक्षणात जी सांगितलेलं होतं ते मी गावामध्ये सांगितलं आणि महिलांनी खरंच ते ऐकलं, ही महिलांना पण पटलं. आज माझ्या गावामध्ये सर्व महिला आणि पुरुष एकत्रित येऊन एवढ्या उत्साहानं काम करायल्यात की आज इथं आमच्या साळुंके सरांच्या इथं शाळे शेतामध्ये आमचं आज काम खोदकाम चालू आहे. दोन तासाचं श्रमदान करण्यासाठी आमच्या इथं पन्नास ते साठ महिला एकत्रित आल्यात आणि पुरुष सगळ्यांनी येऊन आम्ही दोन तासाचं श्रमदान करण्याचं ठरवलं. मला वाटतं माझ्या गावामध्ये आज लोकवाट्याचा प्रश्न होता तर प्रत्येक बचत गटानं प्रत्येक गटाप्रमाणे हजार रुपये द्यायचं कबूल केलं आणि पैसेही त्याच्या माध्यमातून आम्हाला लोकवाटा पण जमा करायचा अडचणी आली नाही. आणि इथून आमचं काम एवढं चांगलं होईल की पुढचं जी पिढी आहे ती पाण्यासाठी एकदम म्हणजे आम्हाला पाण्याची कधीच टंचाई भासणार नाही असं वाटतं. म्हणून सगळ्या महिलांचा उत्साह बघून आणि प्रत्येकालाच मनातून त्याचा आनंद वाटत आहे आणि सगळेजण मनापासून काम करायला.
मी शरद अरुण जाधव, राहणार बावी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी <clears throat> पाणी फाउंडेशनच्या ट्रेनिंगसाठी दाऊदपूर या ठिकाणी गेलेलो होतो. तिथं एवढं भारी प्रशिक्षण भेटलं आम्हाला की आम्ही सुरुवातीला जाताना आम्हाला ह्या पाणी फाउंडेशनचं काही सध्या महत्त्व माहीत नव्हतं तिथं. पण ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो, त्या गावातली जे काय दुष्काळमुक्त झालेली जे काय शिवार आहे त्या गावामध्ये सहा महिने पहिले टँकर चालत होते. आता ते एक गाव दहा गावाला पाणी पुरवलं इतका पाणीसाठा त्यांच्यापाशी आहे. त्या गावामध्ये पाणी फाउंडेशनचे कामं भरपूर प्रमाणात झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही तिथं गेल्यानंतर तिथली पाण्याची पातळी पाहिली त्यावेळेस आम्हाला पण असं वाटलं की आपण पण जाऊन आपल्या गावात काहीतरी करायला पाहिजे. आणि सध्या आमच्या बावी या गावात एप्रिल स्टार्टला म्हणजे एक एप्रिललाच पाण्याची अशी परिस्थिती बेकार आहे की सध्या नळावर तासोन तास नंबर लागत नाही आणि नंबर जर लागला तर त्यासाठी भांडणं लागतात, एकमेकाची भांडणं होतात. मग ती परिस्थिती आम्ही सगळ्या गावकऱ्यांना समोर बोलून घेऊन सगळ्यांच्या लक्षात आणून दिली. आणि सध्या <clears throat> आज आठ एप्रिल तारीख आहे, रात्री बारा वाजता आम्ही आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आता सध्या आमच्यापाशी सुरुवातीला आम्ही एक अकरा जणांनी प्रशिक्षण घेऊन आलो आणि अकरा जणांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर सगळ्या पूर्ण गावाला पाण्याचं महत्त्व, पाणी फाउंडेशनचं महत्त्व, कामं केल्यानंतर काय काय फायदा होईल आपल्या गावासाठी आणि आमच्या गावाचा जो काही भौगोलिक भाग आहे तो आमच्या गावासाठी म्हणजे पाणी फाउंडेशनच्या कामासाठी एक नंबरचा आहे. आणि आम्ही आमच्या गावात सगळ्या लोकांना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्याद्वारे, उदाहरणार्थ भजनी मंडळ, आराधी मंडळ, ढोल ताशे घेऊन रात्री मशाल फेरी काढलेली आहे. मशाल फेरी काढल्यानंतर आम्हाला जवळजवळ दोन तीनशे लोकांचा सहभाग भेटला, म्हणजे प्रतिसाद चांगला भेटला. नंतर आम्ही सकाळी इथं येऊन जुना माती बंधारा आहे, त्या माती बंधाऱ्याच्या कामासाठी आलो आणि जिथं भरपूर प्रमाणात महिला, जवळजवळ सत्तर ऐंशी महिला, शंभर एक पुरुष असे जवळजवळ दोन अडीचशे लोकांचा सहभाग इथं लाभलेला आहे. आणि
तुमच्या गावची पाणी पातळी सध्या काय आहे, किती खोलीवर आहे?
सध्या आमच्या गावची पाणी पातळी काल परवाचा माझ्या मित्राने एका बोर घेतलेला आहे, साडेसातशे सातशे ऐंशी फूट बोर घेतलेला आहे. तर त्याला ठेंबही पाणी लागलं नाही, थोडं पाणी म्हणजे वलगार आलता तर त्याला अशी आशा वाटली की बोर मोटर हे चलल. त्यानं जवळजवळ एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च करून ती बोरमध्ये मोटर आणून टाकलेली आहे नवीन, परंतु त्याच्यातून एक अर्धा तास सध्या बोर चाललेला नाही ते. आणि विहिरीवाची तर एक इतकी बेकार कंडिशन आहे. गेल्या सहा सात वर्षापूर्वी आमच्या इथं एक दोन तीन ठिकाणच्या अशा विहिरी होत्या की तिथं एक परसभर पाणी मेमध्ये सध्या राहायचं, पण आज रोजी त्याच विहिरी एक महिन्याखाली म्हणजे एप्रिलच्या पहिल्याच एक महिन्याखाली ते पूर्णपणे बंद पडलेले आहे. तर पाण्याची पातळी इतकी खोल गेलेली आहे की बास, जेवढं काही पाणी आमच्या इथं पावसाचं पडतंय तेवढं पाणी पूर्णपणे वाहून तळ्याला जाते आणि तळ्यातून सांडवेवाटे दुसऱ्या गावाला निघून जाते. तर आमच्या गावाला आमच्या इथं पाऊस पडून पाणी इतकं भौगोलिकदृष्ट्या समजा व्यवस्थित असून आम्हाला काही सध्या फायदा होत नाही त्याचा. हे सगळं आमच्या प्रशिक्षणार्थ्याच्या सगळ्याच्या लक्षात आल्यानंतर आम्ही असं ठरवलं आहे की दिवस रात्र काम करू आम्ही पंचेचाळीस दिवसात, म्हणजे आठ एप्रिल ते बावीस मेपर्यंत स्पर्धेचा कालावधी आहे. दिवस रात्र आम्ही काम करू आणि पाणी फाउंडेशनमध्ये आम्ही राज्यात प्रथम येण्याचा शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का प्रयत्न करणार आहोत. होता होईल एवढे सगळे जास्तीत जास्त लोक आम्ही दिवस रात्र काम करणार आहोत.
पाणी फाउंडेशन दोन हजार सतरा अठरा वॉटर सप्लायर या कार्यक्रमासाठी आमच्या गावची निवड झाली होती बावीची. तरी जे टीम प्रशिक्षण घेऊन आलेली आमच्या गावामध्ये, तर त्यांना असं जाणवलं की बाबा दुष्काळग्रस्त गाव, मराठवाडा दुष्काळग्रस्त असल्यामुळे आपल्या गावात पण दुष्काळ जाणवतो. तरी ते टीम प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर त्यांनी आम्हाला गावकऱ्यांना असं समजावून सांगितलं की आपण जर श्रमदान केले तर या श्रमदानाच्या माध्यमातून आपल्या गावाचा दुष्काळमुक्त होण्याचे चान्सेस आहेत. तरी गावाने सहकार्य करावं आणि श्रमदानासाठी यावं. तरी सर्व गावकरी मंडळी सर्व गावकरी मंडळींनी लक्षात घेऊन सर्व गावकरी मंडळी श्रमदानासाठी तयार झाले आणि आम्ही दिवसरात्र श्रमदान करत आहोत गावातील सर्व व्यक्ती. तर पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम श्रमदान श्रमदानातून पूर्ण होत असून ह्याच्या माध्यमातून आपल्या गावातील भविष्यात दुष्काळ जाणवणार नाही याची आम्हाला खात्री वाटते.
मराठा वादळ न्यूज उस्मानाबाद आणि पाहत रहा मराठा वादळ न्यूज महाराष्ट्र. स्वाभिमानी शेतकरी संघटना गेवराईच्या वतीने सोमवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार अठरा रोजी सकाळी ठीक अकरा वाजता ऊस बिल एफ आर पी सहित तात्काळ मिळावे यासाठी भव्य रस्ता रोको आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी शेतकरी बांधवांनी उपस्थित राहायला विसरू नये. स्थळ राक्षस भुवन फाटा खामगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.